लसीकरण मोहीम जेव्हा कार्यान्वित होईल तेव्हा काम करणारी यंत्रणा असेल, पोलीस असतील, या सगळ्यांना एकाच वेळी कशा पद्धतीनं काम करायचं आहे, कॉर्डिनेशन करायचं आहे, त्यासाठीचं हे ड्राय रन आहे, जेणेकरून जेव्हा प्रत्यक्ष लसीकरण सुरू होईल तेव्हा कुठेही त्रुटी राहू नयेत किंवा त्या त्रुटी आपण कमीत कमी आपल्या समोर येतील अशी अपेक्षा केली जाते आणि म्हणून हे ड्राय रन आहे. एकीकडे SECनं सीरमच्या कोविशिल्डच्या लसीकरणाकरता शिफारस केली आहे, दुसरीकडे शनिवारपासून कोरोना लसीकरणाकरता ड्रायरनला सुरुवात होती आहे. भारत आता कोरोना लसीकरणाच्या अगदी उंबरठ्यावर आहे. serum इन्स्टिट्यूटनं कोविशिल्ड लसीचे 5 कोटी डोस तयार करून ठेवलेले आहेत. त्यामुळे केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाल्या मिळाल्या देशात तात्काळ लसीकरणाला सुरुवात होणार आहे. पाहूयात या संदर्भातलाच स्पेशल रिपोर्ट.
नव्या वर्षात कोरोनाचा अंत, लवकरच कोरोनावर लस, कोरोनापासून मिळणार मुक्ती, लसीकरणाच्या तयारीला वेग. नववर्ष नवी आशा घेऊन आलंय. वर्षाच्या पहिल्याच दिवशी दिल्लीच्या FDA अर्थात अन्न आणि औषध विभाग भवनात कोरोना लसीकरणाविषयी एक महत्त्वाची बैठक पार पडली. शनिवारी देशाच्या विविध भागात कोरोना लसीकरणाची रंगीत तालीम होणार आहे. या पार्श्वभूमीवर दिल्लीतल्या FDAच्या बैठकीला महत्त्व प्राप्त झालं होतं.
कोरोना लसीच्या संदर्भात निर्णय घेण्याकरता एक अत्यंत महत्त्वाची बैठक याच इमारतीत सुरू आहे. ही इमारत आहे खास करून औषध नियंत्रण महानियंत्रकाची ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशन म्हणजे सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनची बैठक आहे. या ऑफिसमध्ये ही बैठक सुरू आहे. जर बघितलं आपण सरलेले वर्ष झाकून टाकणाऱ्या कोरोनावरील लशीबाबत भारतीयांना नववर्ष प्रारंभीला आनंदाची बातमी देण्याचा संकेत औषध महानियंत्रकांनी दिले होते. आज serum इन्स्टिट्यूटची कोविशिल्ड आणि भारत बायोटेकची कोव्हॅक्सिन या लसीसंदर्भात तज्ज्ञ समितीची बैठक याच इमारतीमध्ये सुरू झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ही बैठक व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून होत आहे आणि या बैठकीमध्ये लसीकरणाचा सरावासंदर्भात येत्या शनिवारपासून जी सराव फेरी सुरू होणार आहे त्या संदर्भात देखील चर्चा होत आहे.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला कोरोनाच्या लसीकरणासंदर्भात महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात होती आणि ती आता खरी ठरली आहे. कारण SECच्या तज्ज्ञ समितीनं पुण्यातील serum इन्स्टिट्यूटच्या कोविशिल्डला आपत्कालीन लसीकरणासाठी हिरवा झेंडा दाखवलाय. serum institute आणि भारत बायोटेकची कोव्हॅक्सिन या कंपन्यांनी केंद्र सरकारकडे आपत्कालीन लसीकरणासाठी परवानगी मागितली आहे. तर केंद्र सरकारने कोणत्याच कंपनीला अद्याप लसीकरणासाठी मान्यता दिलेली नाहीये. पण आता नव्या वर्षात कोरोना लसीकरणाविषयी केंद्र सरकारकडून मोठा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्यामुळे येत्या काही दिवसात देशवासियांना कोरोना लसीविषयी खुशखबर मिळण्याची शक्यता आहे, कारण देशभरात लसीकरणाची पूर्वतयारी केली जातीये.
प्रयास करना है कि किसी भी प्रकार की कमी ना छोड़कर, जो खासकर आज हम जिस विषय पर चर्चा करने के लिए एकत्रित हुए हैं कि वैक्सीनेशन का काम स्मूथली, थॉरोली, कॉम्प्रिहेंसिवली, अच्छी तरीके से बिना किसी प्रकार की उलझनों के, रुकावटों के, बॉटलनेक्स के हम ठीक से संपन्न करा पाएँ। और मैं आपको विश्वास दिलाता हूं कि जितनी डिटेल में हमारे साथियों ने सारी गाइडलाइंस पर काम किया है।
शनिवारी राज्यातील काही प्रमुख शहरांमध्ये कोरोना लसीकरणाचा ड्रायरन होणार आहे आणि त्यासाठी आरोग्य यंत्रणांकडून तयारीही करण्यात आली आहे. पुण्याच्या औंधमधील जिल्हा रुग्णालयातही शनिवारपासून लसीकरणाचा ड्रायरन होणार आहे.
2 जानेवारीला देशभरामध्ये कोरोनावरच्या लसीबाबतचा ड्रायरन जो आहे तो राबवण्यात येणार आहे आणि यासाठी महाराष्ट्रामधले एकूण 4 जिल्हे निवडण्यात आलेले आहेत, नागपूर, जालना, नंदुरबार आणि पुणे. पुणे जिल्ह्यातली एकूण 3 रुग्णालय जी आहेत ती यासाठी निवडण्यात आलेली आहेत. त्यात एक रुग्णालय जे आहे ते पुण्यातलं औंध हॉस्पिटल जिल्हा रुग्णालय, जिथं मी आत्ता आहे आणि इथं जे आत्ता रूम आहे किंवा जो हॉल आहे ज्याची स्वच्छता सुरू आहे ते मुख्य केंद्र असणार आहे. याच्यामध्ये एकूण प्रत्येकी या पुण्यामधल्या तिन्ही रुग्णालयामध्ये 25 रुग्ण जे आहेत ते निवडण्यात येतील. अर्थात त्यांना प्रत्यक्ष लस दिली जाणार नाही आहे, परंतु लसीकरणासाठी जे जे करावं लागतं त्याची एक प्रकारे रंगीत तालीम किंवा पूर्वतयारी ज्याला आपण ड्राय रन म्हणतो तो केला जाणार आहे. आणि याच्याकरता अर्थातच 3 मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. वीज असली पाहिजे, इंटरनेट असलं पाहिजे आणि सुरक्षा असली पाहिजे, या 3 गोष्टी. आणि त्याच्या व्यतिरिक्त काही कक्ष असणार आहेत, त्याच्यामध्ये प्रतीक्षा कक्ष आहे, निरीक्षण कक्ष आहे आणि ती सगळी तयारी जी आहे ती आता इथं झालेली आहे.
पुण्याप्रमाणेच नागपूर जिल्ह्यातही शनिवारी 3 ठिकाणी कोरोना लसीकरणाची रंगीत तालीम होणार आहे. या पार्श्वभूमीवर विभागीय आरोग्य उपसंचालक कार्यालयात वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत वैद्यकीय अधिकाऱ्यांना ड्रायरनविषयी काही सूचना देण्यात आल्या. ड्रायरनसाठी नागपुरातील 3 रुग्णालयांची निवड करण्यात आली आहे. या तीनही केंद्रांवर प्रत्येकी 25 जण ड्रायरनमध्ये सहभागी होणार आहेत.
नागपूर जिल्ह्यामध्ये ह्या लसीकरणाच्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून उद्या तीन ठिकाणी म्हणजे KT नगरचं जे हॉस्पिटल आहे NMCचं तिथं, डागा हॉस्पिटल आणि कामठीचं उपजिल्हा रुग्णालय, ह्या तीन ठिकाणी या लसीकरणाची पूर्वतयारी म्हणून उद्या एक ड्राय रन आम्ही आयोजित केलेला आहे.
ड्रायरनमध्ये सहभागी होणाऱ्या व्यक्तींना प्रत्यक्षात लस दिली जाणार नाहीये, मात्र त्यासाठी आवश्यक असलेल्या प्रक्रियेचा सराव केला जाणार आहे.
आयडेंटिटी तपासून घेऊन त्यांना सोडतील सेंटरमध्ये त्या 25 लोकांना one by one with after following all the social distancing protocols. त्यानंतर वॅक्सिनेटर टू त्यांचा कोविन ॲपमध्ये एंट्री करतील. एंट्री केल्यानंतर वॅक्सिनेटरकडे सांगतील. वॅक्सिनेटर वॅक्सिनेशन नाही राहणार, बट रेग्युलर वॅक्सिनेशन झालं असं करतील. ते केल्यानंतर त्यांनी एंट्री करतील वापस कोविन ॲपमध्ये, जसा संबंधित व्यक्तीला vaccine झालेली आहे म्हणून.
देशात लवकरच कोरोना प्रतिबंधक लसीला मान्यता दिली जाणार असल्याचे संकेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यापूर्वीच दिलेत. एकीकडे देशात कोरोना लसीकरणाच्या ड्रायरनला वेग आला आहे, तर तिथे दुसरीकडे कोरोना लसीला मान्यता देण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारकडून पावलं टाकली जात आहेत. त्यामुळे आता नागरिकांच्या अपेक्षा उंचावल्या असून नवीन वर्षात कोरोनाच्या लसीकरणाला सुरुवात होणार असल्याचं चित्र निर्माण झालंय. Bureau report, News18 Lokmat.
भारतात तयार करण्यात येणार.